Guys, welcome to my new vlog. पिछली बार की तरह आज हम पूरे जोश के साथ, जुनून के साथ हम अपना नए सफर पे जा रहे हैं.
ये
ये हम लगभग 10-11 लोग जनरल की टिकट से,
मेरे सीटर सीटर सीटर
जनरल की सीटर से जा रहे हैं.
रिझर्वेशन.
इस बार हमारे साथ जुड़े हैं एक नए शख्स
शक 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 यो
राज मुसारे और बॉयज ट्रिप में पहली बार आ रहे हैं कुंदन जी नासरे.
लाईट के इफेक्ट से गोरे हो गए.
तो
तर अशा प्रकारे मंडळी, आपण तोच जोश घेऊन जो मालवणच्या ट्रिप मध्ये आपण लास्ट ब्लॉग मध्ये कंटिन्यू केला होता, तोच जोश आणि तेच उमंग घेऊन आणि परत त्या एनर्जीने जात आहोत नाशिकसाठी, जे आमच्या खूप दिवसापासून बकेट लिस्ट मध्ये होती. आणि खरंच विश्वास नाही होत आहे की आम्ही खरंच चाललो म्हणून.
बकेट को खाली करते हुए.
आणि आमच्या सगळ्यांच्या पॅरेंट्सने आम्हाला परमिशन दिली.
सर्वांच्या पॅरेंट्सनी परमिशन दिली. आम्ही इतके मोठे झाल्यावर पण आता पॅरेंट्सची परमिशन घेतो, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यावर मी चाललो आहे परत आम्ही.
रोहित आपला घरी रडत होता, रडू रडू त्याला परमिशन मिळाली.
हो, ठीक आहे.
खासकर ये उन लोगों के लिए है जो लोग कहते थे कि हम लोग ट्रिप नहीं जा पाएंगे, नाशिक नहीं जा पाएंगे. ये उन लोगों के मुंह पे तमाचा है ये.
चैलेंज दिया था बहुत सारे लोगों ने हमको,
थूक मारता हूँ.
बहुत से लोगों ने चैलेंज दिया था हमको कि स्टेशन जाके दिखाओ, बस अब दिखाएंगे हम नासिक जाके दिखाए पूरा स्टेशन तो
स्टेशन स्टेशन
अब मिलते हैं गाइस स्टेशन पे.
ये तब तक के लिए बाय.
गाईज, हा आहे अकोला स्टेशन आणि इथून करीब करीब 12:30, 12:15 वाजे आमची ट्रेन आहे अकोला ते मडगाव एक्सप्रेस. आमच्यासोबत बनलेले आहेत आमचे मित्र समीरजी गुर्जेकर आणि टूर गाईड आणि ह्या चुंदन नासरे. आम्ही लगभग 10 लोक आहो आणि तिथं आम्ही 8 जनरलचे तिकीट आणि 2 एसीचे तिकीट केले आहेत. एसीचे तिकीट करणारे माझे मित्र जयेशजी रुकमोडे आणि मी आहे, बाकी जनरलवाले तिकीट आहे.
जयेश भाऊ रुक्मणीने खास ट्रिपसाठी आपला नथिंगचा मोबाईल घेतलेला आहे, ज्याचा 40,000चा बजेट आहे ट्रिपचा.
छपरी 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 छपरी.
ठीक आहे. तर आता जे ट्रेनची डिटेल आहे ती आमचे टूर गाईड.
टूर गाईड.
आप जैसे कि देख ही सकते हैं, अभी यहाँ पे बजे हैं 12:30 रात के. तो हम आज यहाँ से निकले, हाँ टाइम मतलब इसके हिसाब से टाइम है अभी.
ए ट्रेन आगे चली गई होंगी फिर, टाइम है,
तो हम आज यहाँ से निकलेंगे अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस से मनमाड़ की ओर. तो हम सुबह 5:30 बजे तक मनमाड़ पहुँचेंगे. फिर हम वहाँ से निकलेंगे नासिक की ओर, जो कि हम 7, 7:30 तक पहुँच जाएंगे. फिर उसके बाद का आगे का प्लान आपको हमारा कुर्जेकर बताएंगे.
वीडियो बताएगा.
तर नाशिकमध्ये पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला तिथून त्र्यंबकला जायचं असते, त्र्यंबकेश्वरला. आणि तिथे आपल्या शेगाव महाराज संस्थानमध्ये आपण तिथे मुक्काम करणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन मग आपण कंटिन्यू करू व्लॉग. तोपर्यंत bye bye guys.
Bye bye. Good morning guys, अभी सुबह के 7 बज रहे हैं और अभी हम नासिक पहुंचे हैं. अभी हमने लगभग 5:30 बजे वहाँ से मनमाड़ से ट्रेन पकड़ी थी और अभी हम 5:30 बजे, 7:30 बजे नासिक पहुंच गए हैं. मेरे साथ बने हैं राज जी भुसारे, इनका पहला सफर है हमारे साथ, नया मेंबर.
नया मेंबर.
अब तक का सफर कैसा रहा ट्रेन का? <laughs> इनका सफर काफी कठिनाई से गुजरा है.
मैं बता नहीं सकता.
ये लोगों के पैरों के नीचे से दबते दबते रह गए.
ए
<laughs>
Cut cut cut.
नहीं, ये गाइस, ये कभी कट नहीं होगा हमारे व्लॉग में. नमस्कार गाइस, अभी हम त्र्यंबकेश्वर के लिए निकल चुके हैं. लगभग 8:30 बज रहे हैं अभी और नासिक रेलवे स्टेशन से त्र्यंबकेश्वर के लिए डायरेक्ट बस रहती है 8, 8:15 के करीब और लगभग उसके चार्जेस
लगभग 2 घंटे का सफ़र है.
और जो सिटी बस है उसके चार्जेस 70 रुपये हैं और अगर आप पास निकालते हैं तो उसके चार्जेस 110 है. और अभी हम जानेंगे सारंग से कि उनका कैसा रहा अभी तक का सफ़र.
ट्रेन का सफ़र काफ़ी अच्छा रहा. थोड़ी देर सोने भी मिल गया है, नींद हो चुकी है अच्छी खासी. अब हम त्र्यंबक की तरफ निकल चुके हैं. बने रहे हमारे साथ.
बने रहिए गाइस. गाइस, फाइनली हम अपने पहले डेस्टिनेशन जो कि त्र्यंबकेश्वर टेम्पल है वहाँ पहुँच चुके हैं. अभी हम जो शेगांव सेवा संस्था में जो व्यवसाय रहता है, जहाँ पे हम रुकते हैं फ्री कम से कम बजट में, इसलिए अभी हम अब यहाँ पे आए हैं.
श्री संत गजानन महाराज भक्त निवास जो है, जो सेगांव में है, उनका यहाँ पे ब्रांच है और यहाँ पे जो है अपन रुक सकते हैं.
हाँ,
तरी आता इथे खूप चांगलीच व्यवस्था आहे. बघू शकता, निसर्गरम्य वातावरण आहे समोर आणि पूर्ण संपूर्ण धुक्यामध्ये आणि पहाडांच्या मधामध्ये हा सर्व नजारे आहेत आणि हा इथे निवासस्थान आहे. इथे आम्ही आता राहणार आहोत. खूपच भारी, एकदम स्वर्गासारखी फिलिंग आहे इथे. भयानक आहे, बोलूनही स्पष्ट करता येणार नाही. मोबाईलमध्ये आम्ही तुम्हाला सगळे नजारे दाखवू. सर्व शूट करण्यासाठी नजारे.
बनले रहा. गाइस, शेगांव सेवा संस्था में बुकिंग 3 बजे से चालू होने वाली है, इसलिए अभी हम बाहर रूम करके रहेंगे ऐसा सोच रहे हैं, जिसके लिए अभी हम सब जा रहे हैं. ये हम सब लोग एक डिसाइड किए कि एक हॉल बुक करेंगे जिसके चार्जेस 150 रुपीज़ हो. बने रहिए. गाइस, ये है हमारा हॉल और आप देख सकते हैं जयेश जी रुकमोड़े गुसल खाने से बाहर निकलते हुए. जयेश जी रुकमोड़े, अपना रूम के बारे में जरा बताइए कैसा है. डन एंड डस्टेड गाइस, बने रहिए.
नमस्कार मंडळी, तर बघू शकता आम्ही सर्व लोक या ठिकाणी तयार होऊन आता दर्शनासाठी जात आहोत आपले जे त्र्यंबकेश्वरचा ज्योतिर्लिंग आहे त्यासाठी. आणि सर्व लोक इथे आम्ही एक रूम करून लॉजमध्ये कॉमन रूम आहे सर्वांसाठी 10 बेडवाली, इथे आम्ही राहतो आहे. आणि आमच्या एकदम रूमच्या समोरच एकदम सुंदर सुंदर ब्रह्मगिरी पर्वतचे हे नजारे आहेत. आणि लगेच आता जयेश भाऊ रुखमोळे आलेले आहेत, त्यांचीच वाट होती आणि आता लगेचच आम्ही निघत आहोत दर्शनासाठी.
चलो.
तर चलो.
चलो.
तो हेलो गाइस, अभी हम लोग सुबह का नाश्ता कर रहे हैं यहाँ पे. नहीं, जयेश भाई ने अभी यहाँ पे खाना खाया है तो बात अलग है. सबने लड़कों ने अपने अपने चॉईस से इडली सांबार पोहा सब बुलाया है. तर याच्यामध्ये काय म्हणतो आपण, राजस्थान भोजनालय हा सुंदर असा ठिकाण आहे. त्या ठिकाणी तुम्ही नाश्ता करायला शकता. एक अफोर्डेबल प्राईसमध्ये इथे तुम्हाला जेवण मिळते आणि नाश्ता पण मिळते. एकदम कमी पैशापासून सुरुवातीला थाळी इथे चालू होतात. आणि आमच्याकडे एक नथिंगचा मोबाईल पण आहे, त्याच्यामध्ये रिंग लाईट लावलेला आहे इनबॉर्न.
Ring light, ring light.
अशा प्रकारे सगळ्या गोष्टी आहेत. आणि यानंतर आपण लगेच मंदिराकडेच्या मार्गाने प्रवेश करणार आहोत आणि त्या बघूया तिकडचे नजारे अजून कसे आहेत. तोपर्यंत बनले राहा व्लॉगमध्ये, समोरची माहिती पूर्ण देऊ.
गाईज, मागच्या वर्षी आमच्यासोबत जे मित्र आले होते निगमजी खोलागडे, ते आता आमच्यासोबत जुळलेले आहेत. ते सांगणार मागच्या वर्षी यांचा प्रवास कसा होता नाशिकचा.
तर आम्ही हा माझा नाशिकचा 2.2 हा प्रवास आहे.
वर्जन आहे. <laughs>
तर पुन्हा एकदा मी त्र्यंबकेश्वर मंदिरला मी भेट देत आहो.
घेऊन घेऊ का?
लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो तेव्हा थोडा लेट आलो होतो, त्यामुळे खूप जास्त गर्दी मला या ठिकाणी पाहायला मिळाली होती.
देत आहे का?
तर आता ह्या वेळेस थोडा वेळेच्या बंधनात आम्ही सगळे काम करत आहोत.
अबे एक सबका मिला के एक ना.
तर आता लवकरात लवकर आम्ही दर्शन घेण्याचा प्रयत्न करू आणि बाकी समोर किती गर्दी आहे ते तुम्हाला दाखवूच. तर तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये बनून राहा.
म्हणले राहा.
आणि मित्रांनो, आम्ही आतमध्ये आलो आहे. इथे प्रदक्षिणा मारून अंदर जावं लागते. तर आमच्या काही मित्रांनी इथे पूजा साडी वगैरे घेतलेली आहे, जे पूजा करणार आहेत. इथे पूर्ण प्रदक्षिणा मारून आम्ही इथे बघू शकता तुम्ही किती मोठी भीड आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये जाऊ. सगळे टवटवीत चेहरे. सो गाईज, अशा प्रकारे इथे आपल्याला लाईव्ह टेलिकास्टिंग पण होते. आमच्या पलीकडेच हे लाईव्ह टेलिकास्टिंग होत आहे, ज्याच्यामध्ये ज्योतिर्लिंगाचा पूर्ण जो फोटो आहे, व्हिडिओ आहे, कंटिन्यू चालू असते. तिथे कसं कुठल्या प्रकारची पूजा होत आहे, आरती होत आहे, आपल्याला बघता येते. भाविकांची खूप जोरदार गर्दी आहे आणि जोरदार उत्साह आहे सर्वांमध्ये. बम बम भोलेच्या नारामध्ये इथे सर्व वातावरण गुंजलेलं आहे आणि याच पॉझिटिव्हिटीने आम्ही दर्शनाला जात आहे. तरी थोड्या वेळातच भेटूया आपण समोर. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला आम्ही आवाज नाही, आवाज नाही, सॉरी.
बम बम बोले. सॉरी सॉरी.
या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला आम्ही व्लॉगमधून दर्शन करून देऊ. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.
फायनली गाईज, आमचे दर्शन झाले आणि दर्शनाला आम्हाला खूप जास्त वेळ लागला. लगभग आम्हाला 3 ते 4.5 तास लागले. तर आता माझ्यासोबत बनलेले आहे समीरजी कुर्जेकर. हे सांगणार की यांचा प्रवास कसा होता मंदिर ते दर्शनापर्यंत.
तर नमस्कार गाईज, तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे सुंदर असा मंदिर उभा आहे. खूप जुना मंदिराचा जो आहे इतिहास या मंदिराला लाभलेला आहे. खूप सुंदर ही वास्तुकला आहे आणि अप्रतिम इथे पॉझिटिव्हिटी आहे. एकदम जे आम्ही खूप थकलेलो होतो. एक 4 रूम्स होत्या खूप मोठ्या मोठ्या, त्याच्यामध्ये प्रदक्षिणा केल्याच्या नंतर पण परत खूप लांब लाईनच्या बादमध्ये आम्हाला आमच्या इथे नंबर लागला. त्यानंतर इतका निसर्गरम्य वातावरणामध्ये हा सुंदर असा मंदिर आहे आणि इतकी पॉझिटिव्हिटी आहे. पूर्ण थकवा आमचा चालला गेला दर्शन झाल्याच्या बादमध्ये.
गुड इव्हनिंग गाईज, आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि आम्ही जेवण करायला शेगाव भक्त निवास इथं आलेले आहे. मात्र 60 रुपये थालीप्रमाणे आम्ही सर्व आज जेवण करणार आहोत. समीरजी आणि निगमजी आणि राजजी भुसारे माझ्यासोबत आज बनलेले आहेत. तर मी निगमला अगोदर विचारणार की जेवण कसं बनलेलं आहे.
एकंदरीत जेवण खूप सुंदर बनलेलं आहे. 60 रुपये थाली याप्रमाणे आम्ही इथे जेवण करत आहोत. तर तुम्ही कधी जर या ठिकाणी भेट दिलात तर नक्की तुम्ही जेवण करा.